अजित पवार एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची संधी कधी मिळणार याबाबत देवेंद्र फडणवीस यांचं विधान चर्चेत आलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी राज्यात मुख्यमंत्री पदाबरोबरच दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमधील युतीबाबतचाही भाष्य केलं होतं. नेमकं या ठिकाणी झालं काय आपण बघूयात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनेकदा उपमुख्यमंत्री पदाच्या पुढे म्हणजेच राज्यात मुख्यमंत्री पदाची इच्छा असल्याचे बोलून दाखवले आहे. एकनाथ शिंदेंनी स्वतः राज्याचं मुख्यमंत्री पद सुद्धा सांभाळले आहे. मात्र यापुढे या दोन्ही नेत्यांना उपमुख्यमंत्री पदाच राहावं लागणार का असा या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला, अशी चर्चा सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये आघाडीत भाजपचं प्रमुख पक्ष असल्यानं नमूद केल्यानंतर मुख्यमंत्री पदासंदर्भातल्या चर्चांना उधाण आलं आहे. शिवाय दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकात तिन्ही पक्ष एकत्र लढणार असल्याचेही मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी अनेक राजकीय मुद्द्यांवर सविस्तर भाष्य केलं. याविषयी महाराष्ट्रातील युती सरकार म्हणजेच शिवसेना आणि राष्ट्रवादी सोबतचे संबंध याबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर त्यांनी मांडलेल्या भूमिकेची सध्या चर्चा सुरू झाली आहे. युतीमध्ये कोणाला काय आणि किती मिळू शकते या संदर्भात आम्हाला तिघांनाही पुरेशी कल्पना आहे, असं सूचक विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नेमकं म्हटले काय आपण बघूयात. राजकारणातल्या सीमा आम्हाला कळतात, देवेंद्र फडणवीस यांचं विधान. आम्ही तिघं अनुभवी नेते आहोत. राजकारणात सीमा काय आहेत हेही आम्हाला कळतं. कुठपर्यंत आपल्याला गोष्टी मिळू शकतील, आघाडीत काय मिळू शकतं, काय नाही मिळू शकत हे आम्हाला माहिती आहे. महत्वाकांक्षा असू शकतात, त्या असण्यात काही गैर नाही, पण मला असं वाटतं की आम्हाला त्या सीमा माहिती असल्यामुळे आमच्यात वाद होत नाही. काही मुद्द्यांवर वाद झाले तरी आम्ही एकत्र बसून ते सोडवतो, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुका ही सेना राष्ट्रवादीसोबतच होईल. दरम्यान महाराष्ट्र विधानसभेच्या पुढील निवडणुका महायुती म्हणूनच लढणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. दोन हजार एकोणतीस मध्ये देखील एकनाथ शिंदेची शिवसेना व अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबतच असेल असं ते म्हणाले. आघाडी सरकारमध्ये त्या आघाडींना एकत्र ठेवणारा प्रमुख पक्ष मजबूत असेल तर ती आघाडी टिकेल. आपण महाविकास आघाडी सरकारमध्ये बघितलं की तिघेही पक्ष स्वतः प्रमुख मानत होते, त्यामध्ये ते सरकार चालू शकले नाही. आमच्या सरकारमध्ये भाजप प्रमुख ताकद म्हणून काम करत आहे. आम्ही एकशे सदोतीस वर आहोत. अशा सरकारमध्ये फार काही अडचण येत नाहीत, अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट मांडली. मला वाटतं की आमच्या दोन्ही सहकाऱ्यांना घेऊनच आम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका सामोरे जाऊ. आता सहकारी बदलायची शक्यता मला दिसत नाही. ज्यावेळी सहकारी बदलू शकत होते त्यावेळी आमच्या तेव्हाच्या सहकाऱ्यांना वेगळा विचार केला. महाराष्ट्राचं राजकारण पाहता मी नेहमी असं म्हणतो की राजकारणात काहीही अशक्य नाही, पण आता महाराष्ट्र अशा स्थितीत पोहोचला की दोन हजार एकोणतीसमध्ये यात काहीही बदल होणार नाही, त्यामुळे त्या निवडणुकाही आम्ही एकत्र लढू, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री कायम देवेंद्र फडणवीसच राहणार का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. दरम्यान महाराष्ट्रात महायुती युतीतील पक्ष आणि भाजप वर्चस्व कायम राहणार असल्याचं फडणवीस यांनी नमूद केल्यामुळे आता इथून पुढे अजित पवार एकनाथ शिंदे यांना कायमच उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागणार का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. देवेंद्र फडणवीस विचारण्यात आलेला यावर त्यांनी सूचक विधान केलं आहे.
राजकारणात वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय होत असतात. माझ्या पक्षात मी निर्णय घेत नाही, आमचं संसदीय मंडळ निर्णय घेतं, ते वेगळा निर्णयही घेऊ शकतात. त्यामुळे आज जो निर्णय झाला तोच कायम राहणार असं नाही. दोन हजार एकोणतीसमध्ये बदलही होऊ शकतो. एकनाथ शिंदे व अजित पवार यांना नक्कीच अपेक्षा ठेवायला हव्यात असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. युतीमध्ये नवीन भिडू येईल का हा प्रश्न निर्माण झाला. महायुतीमध्ये आता नव्या भिडूसाठी स्कोप नसल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. व्यासपीठ मोठं असेल तर चौथी खुर्ची येऊ शकते, पण जर तीन खुर्च्याच व्यासपीठ असेल तर चौथी खुर्ची आणणार कुठून? आमच्याकडे चौथा सहकार्याला स्कोपच नाही असं ते म्हणाले. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं, दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोण जास्तीत जास्त विजेता होईल आणि कोण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनेल? मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं याबाबत तुमची काही प्रतिक्रिया आहे तेव्हा देखील मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.